200 फॉर्मचं आमचं वाटप झालेलं आहे आणि जवळपास आमचे 32 उमेदवार जे 32 हे निश्चित आहे. आता आमची चर्चा फिसकल्यामुळे आणि ते निष्फळ झाल्यामुळे आम्ही 75च्या 75 नगरसेवक उभे करणार आहे, कारण की उबाट्याच्या डोक्यात हवा गेलेली आहे. ते म्हणजे आम्ही तिथे चर्चा करायला गेलो होतो काल, जवळपास 1.5 ते 2 तास चर्चा झाली, पण ते निष्फळ झाली, म्हणजे आघाडीमध्ये बिघाडी झाली. आता आमचा म्हणजे आज पहिला दिवस होता, जवळपास 200 फॉर्म आमचे गेलेले आहे आणि 32 उमेदवार तर आमच्याकडे ऑलरेडी आहे जे फिक्स आहे. आता 75च्या 75 जागा उभे करू आपण.
महाविकास आघाडीत लढणार आहे का निवडणूक आपण आता का नाही?
नाही, आता तर आमची चर्चाच निष्फळ झालेली आहे, म्हणजे आघाडीमध्ये बिघाडी झालेली आहे, तर आम्ही 75च्या 75 उमेदवार उभे करू.
काँग्रेससोबत काही चर्चा झाली?
काँग्रेससोबत आमची चर्चा, आमच्या नॅचरल अलायन्स आहे, जर ते आमच्याबरोबर आले तर आम्ही निश्चितपणे त्यांच्या घेऊ, MNSला आमच्याबरोबर घेऊ.
मनसे.
मनसेला.
इतर कोणते पक्ष आपल्या संपर्कात आहे का?
काँग्रेस आहे, मनसे आहे.
राज्याच्या बाहेरचे?
राज्याच्या बाहेरचे नाही, राज्याच्या बाहेरचे नाही, राज्याच्या बाहेरचे आमच्या संपर्कात नाही.
आज या ठिकाणी मुलाखती झालेल्या आहेत. एकनाथ खडसे पण येणार होते मुलाखतीला, रोहिणीताई पण होत्या.
नाही.
आज नेमकं त्यांच्या अनुपस्थितीमुळे चर्चेला उधाण आले आहे, कारण खडसेंनी मुक्ताईनगरला पण उमेदवार दिले नव्हते. आज या ठिकाणी न आल्यामुळे ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम करतील का अशी शंका उपस्थित केली जाते.
मी जेव्हा आमच्या आजचा जे फिक्स झालेला होता, आमचे समन्वयक जयसिंगराव गायकवाड त्यांनी कार्यक्रम पाठवला होता एक 8 दिवसापूर्वी. मी नाथाभाऊशी 3 दिवसापूर्वी संपर्क साधलेला होता. ते संभाजीनगर औरंगाबादला होते, ते त्यांचा काही तब्येतीचा कारण होता, आज येणार होते. आणि आम्ही त्या दिवशी आपले रोहिणीताईशी संपर्क साधला होता, ते मुंबईला आहे आणि नाथाभाऊ आज कोर्टाचा कामात आहे. माझी बोलणी झाली एक 2 तासापूर्वी, ते कोर्टाचं कामात आहे ना, तर निश्चित येणार होते ते. नाही, नाथाभाऊ येणार. रोहिणीताई मुंबईत आहे, ते आमच्याबरोबर आहे सर्वे आणि येणार आहे, ते प्रचारला येणार आहे, सभा घेणार आहे, येणार आहे. आता आमच्याकडे तर संतोष भाऊ आले होते, रवींद्र भैया होते, प्रमोद पाटील होते आणि संतोष भाऊला परदेशवरून फोन आला होता. ईश्वर बाबूजा जी आम्ही काल भेटलो, आम्ही होतो, अशोक भाऊ लाडवंजारी होते, आमचे महानगरचे मायनॉरिटीचे अध्यक्ष होते, ते पण होते. ते आमच्या पाठीशी आहे, त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे ते आले नाही आज, ना ते येणार होते.
ईश्वर बाबूजी.
ईश्वर बाबूजी जैन. नाथाभाऊची तब्येत पण खराब आहे, मी तर बोललो ना तुम्हाला. आणि आज ते कोर्टाचा एका कामात अडचण अटकलेले आहे, येणार होते.
ओके.
हो, काय सांगणार, आज या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने मुलाखती घेण्यात आलेल्या आहे कार्यकर्त्यांच्या. नेमके किती कार्यकर्त्यांच्या मुलाखती झाल्या, किती अर्जांचं वाटप करण्यात आलं, कोणाकोणाची उपस्थिती होती?
इकडे समोर.
या ठिकाणी आम्हाला प्रदेशवरून जो फॉर्म आला होता तो वाटण्यात इथं 200 फॉर्म आतापर्यंत आम्ही वाटलेले आहेत. ज्या 75च्या 75 जागा ज्या महापालिकेच्या आहेत त्या सर्व जागांवर आम्ही उमेदवारांना फॉर्म दिलेले आहेत. काही फॉर्म आमच्याकडे भरून आले आहेत आणि दोन प्रकारे आम्ही या ठिकाणी मुलाखती घेणार आहे. एक झूमच्या माध्यमातून जे कॅन्डिडेट प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेटू शकत नाही त्यांची मुलाखत आम्ही झूमच्या माध्यमातून घेतो आहे आणि जे कॅन्डिडेट स्वतः येऊन भेटणार आहे त्यांना आम्ही एक एक करून वेळोवेळी येऊन त्यांना बोलवणार आहे. आणि ऑलरेडी आमचे 24 जागेंवर उमेदवार फायनल झालेले आहे. त्या उमेदवारांना आम्ही कामाला लागायच्या त्या ठिकाणी संकेत आज इथून दिलेले आहेत. आज आमचे उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक पक्षाचे उपाध्यक्ष श्री माजी मंत्री जयसिंगराव गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सर्वांना त्याबद्दल मार्गदर्शन दिलं आणि प्रदेश स्तरावरनं कोणतीच जी अडचण येईल असं होणार नाही, प्रदेशवरनं भक्कम मदत होईल या प्रकारचे संकेत आम्हाला आलेले आणि आम्ही जो काही निर्णय घेऊ प्रदेश स्तरावरनं आम्हाला मदत भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी भेटणार आहे.
स्वबळावर लढण्याचा निर्णय झाला आहे.
स्वबळावर लढण्याचा निर्णय या ठिकाणी जवळपास निश्चित झालेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. आमचे नॅचरल अलायन्स पार्टनर काँग्रेस यांना सोबत घेण्याचा आमचा प्रयत्न आजही आहे. त्यांचे जे अध्यक्ष आहेत ते प्रदेशला गेले होते, ते आमच्या संपर्कात आहे आणि आम्हाला खात्री आहे काँग्रेसला आम्ही सन्मानजनक जागा त्या ठिकाणी देऊ आणि त्यांनाही सोबत घेऊ. मनसे जर आमच्यासोबत येत असेल तर त्यांनाही आम्ही घेण्याचा प्रयत्न करू या ठिकाणी.